निवडणुकांचा उत्सव सुरू झालेला आहे. या उत्सवात आपण आता पाहताय की टप्पा 4 मध्ये आपण मावळ लोकसभेची निवडणुकीला आपण सारेजण सामोरे जात आहोत. टप्पा 1, टप्पा 2, टप्पा 3 हे आतापर्यंत झालेल्या लोकसभांच्या निवडणुकीमध्ये महायुतीला चांगलं यश त्या ठिकाणी मिळेलच, परंतु खऱ्या अर्थाने आपली साऱ्यांची जबाबदारी असणाऱ्या मावळ मतदारसंघाची निवडणूक येत्या 13 तारखेला होत आहे. आपले लाडके उमेदवार सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी महायुतीचे सगळेच घटक पक्ष सज्ज झालेले आहेत आणि म्हणून शिवसैनिकांना पुन्हा एकदा ते बालकडू पाजावं आणि पुन्हा एकदा 13 तारखेच्या निवडणुकीसाठी माझ्या सगळ्या शिलेदारांना सज्ज व्हावं यासाठीच आजच्या सभेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आता आपल्या सर्वच मान्यवरांनी या ठिकाणी संतोष शेठ असतील, विजयभाऊ असतील, ज्या ज्या मान्यवरांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे, खास करून माझा युवा सहकारी अमर मिसाळ आज अतिशय चांगल्या पद्धतीने दूरदृष्टी ठेवून त्याने विचार मांडले, मला फार समाधान वाटलं. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या माझ्या अमरसाठी की एक एक मी एक विजन ठेवून या मतदारसंघामध्ये गेली 20 वर्ष काम करत आहे आणि एक एक कार्यकर्ता घडवण्याचं काम मी करत आहे. त्याच्यामध्ये अमर मिसाल सुद्धा माझा एक जिवलग सहकारी आहे. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की या कर्जत तालुक्याचं सभापतीपद मी त्याच्यावर जबाबदारी दिली आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या कर्जत तालुक्यासाठी सुद्धा त्यांनी उभं केलं. राहुल मिश्रा असेल, हे सारे जण युवक असून चांगलं काम या संपूर्ण मतदारसंघामध्ये करत आहे. मित्रांनो, लोकसभांची निवडणूक होत असताना आपण सारेजण 2014 ते 2019 पर्यंत या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण साऱ्यांनी सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना आपलं अनमोल मत आपण त्या ठिकाणी दिलं होतं आणि आपण दिलेलं मत हे खऱ्या अर्थाने या देशाच्या विकासाला जात होतं. आणि म्हणून 2014 ते 2019 पर्यंत जर आपण आता पाहिलं तर या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये देशाच्या सरकारने जे कार्य आतापर्यंत काम उभं केलं, हे काम जर आतापर्यंत आपण पाहिलं तर गेली 50 वर्षाची राजवट असलेल्या काँग्रेस गव्हर्नमेंटनी आतापर्यंत या देशाला मागे नेण्याचं काम केलेलं होतं. गरिबी दिवसेंदिवस वाढत चाललेली होती, भ्रष्टाचार पूर्णपणे बोकाळत होता आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा आपल्या देशाला या सगळ्या गरिबीतून, या सगळ्या भ्रष्टाचारातून मुक्त करण्यासाठी 2024ला नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपाने हिंदुत्ववादी विचाराचं सरकार या देशामध्ये आलं आणि या सरकारने जे काम उभं केलं ते ऐतिहासिक होतं. अनेक विकास कामे या राज्यामध्ये, देशामध्ये उभी राहिली, अनेक योजना या देशामध्ये उभ्या राहिल्या. पूर्वी काँग्रेसच्या कालखंडामध्ये ज्या ज्या योजना आल्या ह्या फक्त कागदावरती होत्या. या योजनांचा लाभ तळागाळातील जनतेपर्यंत होत नव्हता. कोणत्या योजनांचा लाभ तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचत नव्हता. त्या योजना फक्त कागदापुरत्या राहिल्या, त्याच्याच माध्यमातून मोठा भ्रष्टाचार सुरू होता. आणि हा सगळा भ्रष्टाचार बंद करण्यासाठी नरेंद्रजी मोदी साहेबांनी 2014 मध्ये या देशाची सूत्र आपल्या हाती घेतली आणि खऱ्या अर्थाने देश प्रगतीकडे वाटचाल सुरू झाली. आपण साऱ्यांनी पाहिलं, कोविड सारखं महाभयंकर संकट या देशावर, राज्यावर ओढवलं गेलं. संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था कोलमडली असताना या देशाला पुन्हा एकदा अशा परिस्थितीमध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांनी उभं केलं आणि पुन्हा एकदा अशा कठीण परिस्थितीत सुद्धा अनेक देशांची अर्थव्यवस्था, मी लंडनला गेलो होतो, इंग्लंड पाहिलं, अनेक देशांची देशामध्ये फिरत असताना त्या ठिकाणच्या त्या देशांची अर्थव्यवस्था आपण पाहिली तर एकेकाळी हे देश प्रगतीपथावर उभे होते, परंतु आजची त्यांची परिस्थिती पाहिली तर पूर्णपणे त्यांची अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे. आणि आज भारत देशाची अर्थव्यवस्था आपण जर आज पाहिली तर तुम्हाला सगळ्यांना सांगायला अभिमान वाटतोय की आज भारत देश देशामध्ये तिसऱ्या क्रमांकावर जगामध्ये आहे. या गोष्टीचा आपल्याला खऱ्या अर्थाने अभिमान जो आहे नरेंद्रजी मोदी साहेबांनी दिलेलं केलेलं काम. आणि म्हणून आपण 2014 ते 2019 पर्यंत आतापर्यंत आपण नरेंद्रजी मोदी साहेबांना तुम्ही तुमचं बहुमूल्य मत त्या ठिकाणी दिलेलं होतं. हे मत आपलं वाया गेलेलं नव्हतं, तर खऱ्या अर्थाने आपलं मत जे होतं हे विकासाला दिलेलं गेलेलं मत होतं. आणि म्हणून ह्या मतांच्याच माध्यमातून आपण सरकारच्या माध्यमातून झालेली विकास कामे आतापर्यंत पाहिली ती कार्यकर्त्यांनी, आपण शिवसैनिकांनी असेल, हिंदुत्ववादी विचाराच्या प्रत्येक मतदारांनी दिलेल्या मतामुळेच. आणि म्हणून हा दिवसेंदिवस चाललेला बदल आपण त्या ठिकाणी पाहताय आणि हाच बदल आपल्याला 2024ला सुद्धा घडवायचा आहे. यासाठी साऱ्यांनी आपल्याला एकत्रपणे त्या ठिकाणी यायचंय. आपण आता पाहता की या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब अतिशय सक्षमपणे या मावळ मतदारसंघातून आपली बाजू लोकसभेमध्ये मांडत असतात. अनेक विकास कामं त्यांच्या माध्यमातून सुद्धा या संपूर्ण मावळ मतदारसंघामध्ये आतापर्यंत झालेले आहेत. विरोधक त्या ठिकाणी वाघेरे पाटील त्या ठिकाणी असणारे विरोधक असणारा उमेदवार त्या ठिकाणी सांगतात की खासदारांनी काय कामं केली त्या ठिकाणी दाखवा. बाबा रे, तू आला कधी शिवसेनेमध्ये त्या उबाठामध्ये ते तरी आम्हाला एकदा सांगा. कारण ज्या पद्धतीने खासदारांनी कामं या विकासात्मक दृष्टिकोन ठेवून या मावळ मतदारसंघामध्ये उभे केलेले आहे, आपण सारेजण जाताना जर आपण पुन्हा मुंबई पुन्हा हवे जर त्या ठिकाणी पाहिला तर मिसिंग लिंक आपण पाहताय, यासाठी सुद्धा हजारो कोटीचा निधी बारणे साहेबांच्या नेतृत्वाखालीच त्या ठिकाणी आलेला आहे. आपण जर पनवेलला आपण त्या ठिकाणी गेला तर आपण पाहताय की आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ त्या ठिकाणी होत आहे पनवेलला, यासाठी सुद्धा खासदार साहेबांचं श्रेय त्या ठिकाणी आहे. आपण पाहताय की आपण जगभरातील असणारा देशामध्ये सर्वात मोठा अटल सेतू आपण त्या ठिकाणी पाहताय की उभं राहिलेलं हे डेव्हलपमेंट जे आपण एकंदरीत त्या ठिकाणची पाहिली तर यासाठी सुद्धा आपल्या मावळच्या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांचाच त्या ठिकाणी वाटा आहे. आणि म्हणून नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करत असताना खासदार सुद्धा आपला अतिशय सक्षमपणे त्या ठिकाणी काम करत आहेत. आणि म्हणून आपली साऱ्यांचीच त्या ठिकाणी जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींनी केलेलं कार्य हे देशामध्ये आपण एकंदरीत पाहिलं तर आपल्या साऱ्यांना कल्पना आहे. त्या त्यावेळेस आपल्या लक्षात आलं असेल की आपले वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा नरेंद्रजी मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत यासाठी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या होत्या. बाळासाहेब नेहमी म्हणायचे की मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान करा, मला ज्या दिवशी तुम्ही या देशाचा एक दिवस पंतप्रधान करा, मी दोनच कामे प्राधान्याने करणार आहे. आणि ती दोन कामे कोणती होती? तर एक महत्वाचं काम म्हणजे मी राम मंदिर उभारेल हे त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. आणि दुसरं काम होतं आर्टिकल 370 कलम मी रद्द करून देईन आणि या भारत देशामध्ये पुन्हा एकदा जम्मू काश्मीरला केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित करून देईन. ही महत्वाची दोनच कामं मला करायची असं त्यावेळेस बाळासाहेब नेहमी सांगायचे. परंतु बाळासाहेबांच्या नंतर हे जर स्वप्न कोणी पूर्ण केलं असेल तर नरेंद्रजी मोदी साहेबांनी ते स्वप्न पूर्ण केलेलं आहे आणि दोन्ही कामं आज त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहेत. मग मतं कोणत्या याच्यावर आपण मागणार आहात? विकास तर नरेंद्रजी मोदी साहेबांनी संपूर्ण भारत देशामध्ये केलेला आहे. या राज्यामध्ये सुद्धा आज आपण पाहताय, या मतदारसंघामध्ये आपण सारेजण पाहताय की एवढा विकास आज जो उभा राहिलेला आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल, या दोन्ही सरकारच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध झालेला आहे. आणि म्हणून डबल इंजिन सरकार या राज्यामध्ये देशामध्ये काम करत असताना मोठा निधी मला या 4-4.5 वर्षाच्या कालखंडामध्ये सरकारमधील आमदार म्हणून आणता आला. आणि सारं श्रेय मला या ठिकाणी आपण सारेजण सांगत आहात, विरोधक आज त्या ठिकाणी बोलत आहेत की या मतदारसंघामध्ये मोठा निधी आमदारांनी आणलेला आहे. होय, मी आणलेला आहे, परंतु माझं सरकार या ठिकाणी काम करत आहे आणि सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या सरकारच्या माध्यमातून मोठा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणून आपली प्रत्येकाची या ठिकाणी जबाबदारी आहे. आज अनेक कार्यकर्ते मागून काहीतरी चर्चा करत असतात, परंतु मित्रांनो मी या ठिकाणी ठामपणे सांगतो, या देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी साहेबांचंच सरकार या ठिकाणी येणार आहे यात मात्र शंका नाहीये. त्यामुळे आपला खासदार या ठिकाणी निवडून आला पाहिजे. मी आज या ठिकाणी सगळ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो, खासदार तर निवडून आलेलाच आहे, आपण पापाचे धनी कोणी बनू नका. प्रत्येकाने प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करावं. खासदार 1.5 ते 2 लाख मतांनी निवडून येतील. किती अपप्रचार जरी त्या ठिकाणी झाला तरी माझे कार्यकर्ते या ठिकाणी सक्षम आहेत, महायुती या ठिकाणी सक्षमपणे काम करत आहे.
आणि म्हणून आपण पाहताय की या देशाला खऱ्या अर्थाने प्रगतीपथाकडे न्यायचं असेल, या देशाला पुन्हा एकदा महासत्ता करायचं असेल, तर पुन्हा एकदा या देशाला नरेंद्रजी मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान आपल्याला करायचं आहे. आणि यासाठी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी झटायचं आहे. आपण एकत्रपणे त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आपण प्रामाणिकपणे आपल्या बूथवर उभं असलं पाहिजे. महायुतीचा प्रत्येक घटक पक्ष त्या ठिकाणी लढणार आहे. किती जरी मतभेद असले, काही असले तरी वरिष्ठांचा आदेश हा प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षाला त्या ठिकाणी त्याचं पालन करायचं आहे. मी काल खोपोलीमध्ये होतो. खोपोलीमध्ये असणाऱ्या महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षांना एकत्रपणे त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यालयात मी गेलो. आमची आपण त्या ठिकाणी महायुती आहे, आपण त्या ठिकाणी मतभेद आता ठेवायचे नाही. मतभेद हे राजकीय होते, मनभेद आमच्यामध्ये कधीच नव्हते आणि ते नसणार आहे. आणि म्हणून आपण कार्यकर्त्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी येऊन आपले महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांना प्रचंड बहुमताने आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचे. आणि ही कार्यकर्त्यांची प्रामुख्याने त्या ठिकाणी जबाबदारी, आपण साऱ्यांनी जबाबदारीचं भान ठेवून त्या ठिकाणी काम करावं. व्यासपीठावर बसलेला प्रत्येक पदाधिकारी यांना सुद्धा मी या ठिकाणी विनंती करतो. आपण मी आता व्यासपीठाची मंडळी एकंदरीत मी मोजत होतो, कमीत कमी 60च्या वरती असणारी संख्या या ठिकाणी आहे. 60 जणांनी ठरवलं मनामध्ये आपला प्रत्येकाने आपला बूथ जरी त्या ठिकाणी पाहिला तरी सर्वात जास्त आघाडी या मतदारसंघामध्ये शिवसेनेला मिळेल, यात कोणत्याही प्रकारची शंका माझ्या मनामध्ये नाही. आणि म्हणून माझी कार्यकर्ता या ठिकाणी विनंती आहे, आपण अतिशय तोलामोलाचे कार्यकर्ते आहात. एक एक कार्यकर्ता माझा ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात त्या त्या वेळेस सिंहासारखा लढत असतो, वाघासारखा माझा कार्यकर्ता त्या त्या ठिकाणी गावामध्ये लढत असतो, हे मी आतापर्यंत पाहिलेलं आहे. आणि यासाठी माझा मुस्लिम समाज असेल, या ठिकाणी अनेक अफवा चालू आहेत. त्या ठिकाणी असणारा मुस्लिम समाज मोठ्या संख्येने त्या ठिकाणी गेलेला आहे असं सांगितलं जातं, परंतु मला पूर्णपणे विश्वास आहे कर्जत मतदारसंघातील असणारा मुस्लिम बांधव हा आमदार महेंद्र थोरवे बरोबरच राहील. या गोष्टीचा पूर्णपणे आत्मविश्वास. साजिद या ठिकाणी उपस्थित आहे, असगर या ठिकाणी उपस्थित आहे, अनेक कार्यकर्ते मुस्लिम माझे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि प्रत्येक कार्यकर्ता हा प्रत्येक मोहल्ल्यामध्ये तोलामोलाचं काम आमदार महेंद्र थोरवेंसाठी करत आहे. मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे, सेंट्रलचं राजकारण कुठेही जाऊ द्या, परंतु माझ्या मतदारसंघातील मुस्लिम बांधवावर कोणत्याही प्रकारचा अन्याय या ठिकाणी होऊन देणार नाही. मी ठामपणे त्यांच्या पाठीशी उभा असतो, उभा आहे, उभा राहील, हा शब्द माझ्या सगळ्या मुस्लिम बांधवांना सुद्धा या ठिकाणी मी या ठिकाणी देतो. मगाशी माझा सहकारी असणारा गणेश केवारी यांनी या ठिकाणी भाषण केलं. अतिशय प्रामाणिक असणारा हा कार्यकर्ता तळागाळात जाऊन सगळ्या आदिवासी बांधवांना आपण करत असणाऱ्या कार्याची आपण त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये जनजागृती करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतो. पायाला भिंगरी लावल्यासारखा गणेश माझा फिरत असतो, प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन त्या ठिकाणी शिवसेनेचे असणारं काम त्या ठिकाणी पोहोचवायचं काम त्या ठिकाणी करत असतो. असा कार्यकर्ता माझा छोटा भाऊ म्हणून तो माझ्या बरोबर आहे. सातत्याने 2014 पासून तो माझं त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करत आहे. मी आज गणेश या ठिकाणी सांगेल की खालापूर असेल, कर्जत असेल, या दोन्ही ठिकाणी आपण आदिवासीसाठी आदिवासी भवन दोन्ही ठिकाणी उभं करून देऊ. 4 तारखेचं फक्त आचारसंहिता शिथिल होऊ द्या, त्यानंतर तात्काळ आपण तो निधी सुद्धा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. अशा पद्धतीने आपण आदिवासी बांधवांना सुद्धा विश्वासात घेऊन या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण एकत्रपणे त्या ठिकाणी काम करतात. मी कार्यकर्त्यांना विनंती करेन की ज्या ज्या बूथवर 13 तारखेला राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, आरपीआयचे कार्यकर्ते असतील, त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते असतील, रासपचे कार्यकर्ते असतील, जे जे घटक पक्ष आपल्याबरोबर महायुतीमध्ये काम करतायत या साऱ्यांना त्या ठिकाणी विश्वासात एकत्रपणे बूथवर घ्यायचे. बूथ आपण एकत्रपणेच मांडायचा, वेगवेगळे बूथ त्या ठिकाणी मांडायचे नाही. यजमान आपण आहोत, मतदारसंघ आपला आहे, उमेदवार आपला आहे, त्यामुळे जबाबदारी आपली आहे की आपल्या असणाऱ्या घटक पक्षांना त्या ठिकाणी विश्वासात घ्या. घटक पक्षातला जर कोण त्या ठिकाणी काम करत नसेल तर तात्काळ माहिती द्या, तर ते तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आपण त्यांना कळवू, ते त्यांच्यावर तात्काळ त्या ठिकाणी त्यांना विचारणा करतील आणि पुन्हा एकदा प्रत्येक जण महायुतीतला घटक पक्ष त्या ठिकाणी काम करेल असा आत्मविश्वास सुद्धा आम्हा साऱ्यांना आहे. आणि म्हणून आम्ही सारेजण एकत्रपणे काल सुद्धा महायुतीचे सगळेच आम्ही पदाधिकारी कर्जत मतदारसंघातील एकत्रपणे बसलेलो होतो. आमच्या सविस्तरपणे चर्चा काल त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आघाडी या मतदारसंघामध्ये मिळणार आहे. मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की कर्जत मतदारसंघ हा 50,000 मतांची आघाडी देईल, एवढ्या पद्धतीचं काम महायुतीचं सरकार एकत्र महायुतीचे सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रपणे करतील. मित्रांनो, आज या ठिकाणी सांगतो की 4 तारखेला मतमोजणी होणार आहे. 4 तारखेला या सगळ्या देशाच्या निवडणुकांचा निकाल त्या ठिकाणी लागणार आहे. मावळचा निकाल सुद्धा 4 तारखेला लागणार आहे. गुलाल हा आपलाच आहे. तुम्ही 4 तारखेची तयारी करा. मोठ्या संख्येने विजय आपण या मावळ मतदारसंघाचा आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी विजय होणार आहोत. आघाडी ही आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. परंतु कार्यकर्त्यांनी गाफील न राहता आपण आपल्या बूथवर प्रामाणिकपणे काम करा. 5:30 वाजेपर्यंत शिवदूत असेल, शाखा प्रमुख असेल, पोलिंग एजंट असतील, कार्यकर्ते असतील, आपण गाफील न राहता कोणीही कार्यकर्ता चुकारपणा त्या ठिकाणी केला, व्यासपीठावर बसलेल्या उपस्थित सगळ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगतोय, आपली सुद्धा प्रामुख्याने त्या ठिकाणी जबाबदारी आहे. जबाबदारीचं भान ठेवून महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, शिवसेना असेल, शिवसेनेच्या ज्या ज्या अंगीकृत संघटना आहेत या साऱ्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करावं अशी विनंती साऱ्यांना या ठिकाणी करतो. आता पुन्हा आपली भेट होईल न होईल, जे असेल ते त्या ठिकाणी काय येईल काय नाही ते मला माहीत नाही. 2014ची निवडणूक, 2019ची निवडणूक तुम्ही पाहिलेली आहे. लोकसभेची निवडणूक कशा पद्धतीने होते याचा अनुभव प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही घेतलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आपण काय कोण येईल नाही येईल, आपण आपलं काम त्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करावं. पुन्हा एकदा आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी साऱ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा साऱ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.